बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. ज्ञानेश्वर महाराजांनी कालच्या दिवशी आपण पाहिलं की किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी आणि भजजो आदी पुरुखी अखंडित. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज संपूर्ण जग सुखी व्हावं, या संपूर्ण विश्वातले व्यक्ती हा संतुष्ट व्हावा, तो सुखी आणि समाधानी व्हावा, त्याच्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी किंबहुना सर्व सुखी शब्द वापरला. तोच मनुष्य म्हणू शकतो की किंबहुना सर्व सुखी की ज्याचं अंतःकरण व्यापक आहे. नवे नवे ज्ञानेश्वर महाराज तर या विश्वाला गवसणी घालतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, येथ म्हणे श्री विश्वेश राव, हा होईल दान पसाव, आणि येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ज्ञानोबाराया विश्वाच्या बद्दल बोलत असताना ज्ञानोबाराया सांगतात, हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर आणि किंबहुना चराचर आपण झाला. महाराज, या संपूर्ण विश्वाला हे माझं घर म्हणणं हे काही सामान्य व्यक्तीचं काम नाही. त्याला फार विशाल अंतःकरण लागतं आणि ज्ञानोबारायांसारख्या संत महापुरुषांचं अंतःकरण हे व्यापक आहे, विशाल आहे, फार मोठं व्यापक आहे. आणि म्हणून त्यांचं हे अंतःकरण व्यापक असल्यामुळेच ते या विश्वाच्या बद्दल भगवत भावना व्यक्त करताना आपल्या सद्गुरू निवृत्तीनाथांच्या पुढे सांगतात की यांच्या या जगातल्या प्रत्येक व्यक्तीचं कल्याण व्हावं, हा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये असल्यामुळे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना सर्व सुखी आणि पूर्ण होणे तिन्ही लोके, भजजो आदी पुरुषे अखंडित. आणि मग ज्ञानोबारायांनी आपल्या सद्गुरू निवृत्तीनाथांच्या पुढे एक एक भाव आपला व्यक्त केला. अनेक ग्रंथोपजीवी विशेष लोकी ये आणि दृष्टादृष्ट विजय व्हावा विजय. ज्ञानोबाराय सांगतात, अनेक ग्रंथोपजीवी, अनेक ग्रंथांच्या मध्ये सुद्धा ज्ञानोबारायांनी या समाजाच्या प्रती, या विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रती हाच भाव आहे की जेणेकरून आपल्या तुमच्या आपल्या सर्वांचे कल्याण कशामध्ये आहे, हा भाव त्यांनी या पसायदानाच्या मध्ये मांडला. आणि इतर अनेक ग्रंथांमध्ये सुद्धा ज्ञानोबाराय सांगतात, मी हाच भाव मांडला. आपण ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ जर आपण पाहिला तर ज्ञानेश्वर महाराजांची सर्वसामान्यातल्या सामान्य जीवाच्या प्रती हाच भाव आहे. ज्ञानोबाराय सांगतात, देवाचे द्वारी उभा क्षणभरी आणि तेणे मुक्ती चारी साधी येईल.
जो देवाच्या दारामध्ये क्षणभर उभा राहील, माऊली म्हणतात देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधियेल. चारी मुक्ती त्या साधकाला प्राप्त होतात, एवढं सामर्थ्य या ग्रंथांमध्ये त्यांनी सामावलं. आपल्याला हरिपाठ अगदी साधा वाटतो, 29 अभंग आहेत फक्त हरिपाठामध्ये, पण संपूर्ण शास्त्राचं सार त्या हरिपाठामध्ये माऊलींनी घातलं. आणि आपल्या वारकऱ्यांची संध्या हरिपाठ हा एकमेव आपल्या सर्वांच्यासाठी हरिपाठामध्ये फार मोठा आहे. कोणी असं म्हणेल की महाराज देवाच्या दारामध्ये क्षणभर उभं राहिल्याच्या नंतर चार मुक्ती प्राप्त होतात, ज्या अर्थी ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात त्या अर्थी नक्कीच प्राप्त होतील. देवाची द्वारी उभा क्षणभरी आणि तेने मुक्ती चारी साधिले. चार मुक्तीचं वर्णन सांगितलं, समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता. शास्त्रामध्ये चार प्रकारच्या मुक्ती सांगितल्या, समीपता, सलोपता, स्वरूपता आणि सायुज्यता. महाराज या चारही मुक्त्या देवाच्या दारामध्ये क्षणभर उभं राहिल्याच्या नंतर प्राप्त होतात. देवाचं दार वेगळं, देवळाचं दार वेगळं. मंदिरालाही दार असतं, आपण मंदिराच्या दारामध्ये मंदिरामध्ये जातो, पण या ठिकाणी ज्ञानोबारायांची सूक्ष्मता आहे. ज्ञानोबाराय मंदिराचं दार नाही म्हणत, देवळाचं दार नाही म्हणत, देवाची द्वारी म्हणतात. ते देवाचं द्वार कोणतं आहे? तर ज्ञानोबारायांना हे सांगायचे की बाबा रे, तुम्हाला जर ज्ञानाचा अधिकारी बनायचं असेल, तुम्हाला जर मुक्ती प्राप्त करून घ्यायची असतील तर तुमच्यासाठी तुम्हाला सद्गुरूंच्या दारामध्ये जाणं हे खऱ्या अर्थानं देवाचं द्वार आहे. ज्ञानोबारायांनी चौथ्या अध्यायामध्ये ज्ञानप्राप्तीच्या संबंधाने वर्णन करत असताना हाच भाव ठेवला. ज्ञानोबाराय म्हणतात, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. जे ज्ञानाचा पुरवठा ते तर सेवा हा दारवंठा. दारवंठा शब्दाचा अर्थच आहे की तुम्हाला जर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर सेवेच्या दारातूनच तुम्हाला देवाकडे जावं लागेल आणि मग तुम्हाला ह्या मुक्ती प्राप्त होतील. आपल्याला असं वाटते की देवाचं दार आणि मंदिराचं दार, मंदिराचं दार हे लौकिकरित्या आपण मंदिरात येतो, पण देवाच्या दारामध्ये जात असताना आपल्याला जर ज्ञान प्रकाश जर प्राप्त करून घ्यायचा असेल, चारी मुक्ती जर आपल्याला प्राप्त करून घ्यायच्या असतील तर आपल्याला देवाचं दार समजणं महत्वाचं आहे. आणि ते देवाचं द्वार कोणतं असेल तर ज्ञानोबाराय सांगतात, जे ज्ञानाचा पुरवठा ते तर सेवा हा दारवंठा. दारवंठा शब्दाचा अर्थ आहे दार. आपल्याला त्या सेवेच्या माध्यमातूनच आपल्याला भगवंताच्याकडे जाता येतं, अन्यथा तसं जाता येत नाही.
आपण म्हणतो की आम्ही तर महाराज सकाळपासून संध्याकाळपर्यंत देवळातच असतो, आम्हाला एकही मुक्ती प्राप्त नाही होत. पण महत्वाचा भाग असा आहे की देवळाचं दार वेगळं आहे, देवाचं दार वेगळं आहे. तुम्हाला अध्यात्माच्या दृष्टीने जर समजून घ्यायचं असेल तर चार मुक्तीचा अधिकारी बनायचं असेल तर आपल्याला देवाचं द्वार कोणतं आहे ते आधी समजणं महत्वाचं आहे. महाराज, ज्ञान संपन्नता ही काही एवढी साधी गोष्ट नाही. ज्ञान संपन्न होणं ही साधी गोष्ट नाही. नुसतं बोलणं म्हणजे ज्ञान नाही. ज्ञान त्याला म्हणतात की ज्या ज्ञानाचा अनुभव आणि ज्या ज्ञानाची क्रिया आपल्या जीवनामध्ये योग्य पद्धतीने झाली पाहिजे तरच आपण त्याचे अधिकारी बनू शकतो, अन्यथा बनत नाही. कारण नियम असा आहे शास्त्राचा, तुम्हाला जर साध्य पाहिजे असेल तर तुम्हाला साधक बनावं लागेल आणि तुम्ही जर साधक बनला तर तुमची साधना योग्य असली पाहिजे. साधक, साधना आणि साध्य हे शास्त्राची परिभाषा आहे महाराज. हे समजण्याकरता माणसाला ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि मग ज्ञानोबाराया या ठिकाणी साधक, साधना आणि साध्य. आपल्याला जर साध्य प्राप्त करायचं असेल तर आपल्याकडनं जी साधना आहे ना, ती साधना सुद्धा बिनचूक जर झाली तर आपल्याला साध्य प्राप्त आहे, अन्यथा साध्य प्राप्त नाही होत. त्याच्यासाठी अनेक ठिकाणी उदाहरणं दिले. ज्ञानोबाराय सांगतात, आपल्याला जर नदीच्या पलीकडे जायचं असेल, नदीला भरपूर पाणी, आपल्याला पलीकडे जायचंय, पण त्याच्यासाठी साधन काय आहे? नाव आहे. पाण्यातून नदीच्या पलीकडे जायचंय, पोहणं नाही, मग पलीकडे तर जाणं गरजेचं आहे. मग पलीकडे जाण्याकरता साधन काय सांगितले? नाव. आणि मग नावेमध्ये जर आपण बसलो तर ती नाव योग्य आहे का नाही हे अगोदर साधकाला जसं पाहणं गरजेचं आहे. पलीकडे जाणाऱ्या व्यक्तींना ज्या नावेच्या द्वारे पलीकडे जायचंय ती नाव आधी व्यवस्थित आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. जर ती नाव जर व्यवस्थित नसेल तर जसा तो नदीतून पलीकडे जाऊ शकत नाही, तसं दरवाजा जर समजलाच नाही तर आपण कोणत्या दरवाजाने शिरणार? आणि म्हणून साधना करत असताना साधकाने साध्य प्राप्त करायचं, पण त्याची साधना पण बिनचूक असली पाहिजे. आमचे गुरुवर्य शांतीब्रह्म मारुती बाबा काय दृष्टांत सांगत असायचे पाठामध्ये. ते म्हणायचे, साधना जर बिनचूक असेल तर निश्चित साध्य त्या साधकाला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. हा शास्त्राचा सिद्धांत आहे. तुम्हाला पंढरपूरला जायचं आहे तर तुम्हाला इकडनं सांगोल्यावरून येणाऱ्या पंढरपूर गाडीचं जर बोर्ड गाडीला असेल तर तुम्ही हात दिल्यानंतर गाडी थांबल्याच्या नंतर पंढरपूरला जाणारी जर गाडी असेल तरच तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून तुमचा प्रवास होऊ शकतो. जर गाडी पंढरपूरला जाणारी नसेल, तुम्ही जर चुकीच्या जाणाऱ्या गावच्या गाडीमध्ये जर बसलात तर जसं ती गाडी तुम्हाला पंढरपूरला पोहोचू शकत नाही, मग तुमच्याजवळ पैसे असले तरी. तसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला साधना करायची, साध्य मिळवायचे, पण साधना करण्यासाठी साधना जर योग्य नसेल तर साध्य मिळत नाही. मग प्रयत्न असून देखील मनुष्य योग्य साध्यापर्यंत जात नाही, अशी बरेचशी उदाहरणं ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले. चार माणसं, डॉक्टर, वकील, अशी एज्युकेटेड शिकलेले लोक होते. रात्रीची वेळ, नदीच्या पलीकडे जायचं होतं, पण नदीला पाणी भरपूर असल्यामुळे नावेतून पलीकडे जायचं. रात्री 11 वाजले, तिथं नदीच्या काठाला आले. पलीकडे जाण्यासाठी नाव आहे पण नावाडी नव्हता. आणि मग ते चौघचे चौघही तिथं थांबले. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, नावाडी काही दिसत नाही, नदीच्या पलीकडे तर जायचे. मग ते चौघ जण म्हणले, त्यात काय म्हणजे नदीच्या पलीकडे जायचे नाव आहे, नाव आपण सुद्धा घेऊन जाऊ पलीकडे. मग महाराज त्यांनी काय केलं, त्यांना असं वाटलं पलीकडे जाण्यासाठी काय नावाडी तरी काय करतो, नावाड्याकडे नाव चालवण्याकरता जे पाणी हे करण्याकरता त्याला वल्ले असं म्हणतात, ते जे दोन लाकडाचे जे साधन आहे त्याच्याद्वारे तो नावाडी ती नाव चालवतो आणि पलीकडे लोकांना सोडतो. त्यातला एक शिकलेला होता, त्यांनी सांगितलं, बाबा नाव पलीकडे कसे जाते हे मग मी गुगलवर पाहतो. म्हणून त्यांनी गुगल सर्च केलं. माणसं आता कोणती गोष्ट आपल्याला जी समस्या उद्भवली त्याचं समस्येचं समाधान पाहण्यासाठी आता यंत्र निघाले, त्याचं नाव आहे मोबाईल. आणि मग त्यांनी गुगलवरती पाहिलं की पलीकडे जाण्याकरता नाव काय, नावाडी कसं करतो. त्यांनी पाहिलं नावाडी काय म्हणले असं करतो, फक्त ते लाकडांनी पाणी मागं लोटतो, ती नाव पुढे जाते. त्या चौघांनी असं ठरवलं, जाऊ द्या म्हणलं आता नावाडी नसू द्या, पण आपण पलीकडे जाऊ म्हणले, काय त्यात विशेष आहे, आपण प्रयत्न करू. मग चौघांनी महाराज प्रयत्न करायला सुरुवात केली. नावेमध्ये चौघही बसले आणि बसल्याच्या नंतर एका एकाने प्रयोग करायला सुरुवात केली. पहिल्याने एक तासभर नाव चालवायला सुरुवात केली. एक तास झाल्यानंतर त्याचे पण हात दुखून आले. तो म्हणला, आता मी दमलोय बाबा. दुसऱ्याकडे दिली. दुसऱ्याने पण ते प्रयत्न करायला सुरुवात केली, तो दमला. तिसऱ्याने प्रयत्न करायला सुरुवात केली, तो दमला आणि चौथा पण दमला. शेवटी ते रात्रीच्या 11 वाजता होते. त्यांना असं वाटलं किमान आपले 4 तास गेले. 11, 12, 1, 2, 3, म्हणजे पहाट पहाट असं उजेड पडायला लागलं. म्हणजे पहाटची किजबीज सुरू झाली. आणि मग किलबिल सुरू झाल्याच्या नंतर ते म्हणले, आपण रात्रीपासून बराच प्रयत्न केला, आपण आता निम्म्यात तरी आलो. महाराज, त्याच्यानंतर पुन्हा पहिल्यापासून प्रयत्न करायला सुरुवात केली. पुन्हा चौघ जण ते वल्ले हलवण्याकरता त्यांनी सुरुवात केली. पहाटेचे जवळजवळ 5:30 वाजले, दिवस निघाला, उजाडलं. आणि उजाडल्याच्या नंतर चौघचे चौघही फार शिकलेली माणसं होती. त्यांनी पहाटेच्या जवळजवळ 5:30-6 वाजता तेव्हा दिवस निघाला, त्यावेळेला त्यांनी विचार केला, कारण म्हणजे आपण रात्री जेव्हा 11ला आलो तेव्हा आपण इथंच होतो आणि आता पहाटेचे जवळजवळ 6 वाजायला आले तरी म्हणले इथंच आहे. पलीकडे जाण्याची इच्छा नाही का? आहे. प्रयत्न केले नाही का? भरपूर केले. मग पलीकडे का गेले नाही? त्याचं कारण असं आहे की जी नाव झाडाला बांधलेली होती त्या नावेचा दोर एकाने सोडला नाही आणि सगळ्यांचे प्रयत्न चालू होते. दृष्टांत संपला. सिद्धांत हा आहे, जाण्याची इच्छा 100%, प्रयत्न रात्रभर केले पण पलीकडे का पोहोचले नाही? त्याचं सरळ उत्तर आहे की नावेचा दोर ज्या झाडाला नाव बांधलेली होती त्या झाडाचा दोर त्यांनी सोडला नाही. त्याच्यामुळे त्यांचे रात्रभर काय, त्यांनी अजूनही 5 दिवस जरी प्रयत्न केले तर ते पलीकडे जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? त्यांची साध्य मिळवायचे, साधना चालू आहे, पण ज्या साधनाच्या द्वारे पलीकडे जायचे ते ती नाव त्यांनी न सोडल्यामुळे प्रयत्न निष्फळ झाला. महाराज, हे जसं उदाहरण आहे तसं प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी साध्य मिळवायचे, पण साधना जर चुकीची झाली तर साध्य मिळत नाही. जसं यांच्याकडे शिक्षण होतं, चांगले शिकलेले होते, प्रयत्न केले, त्यांच्याकडे पैसे भरपूर होते, जाण्याची इच्छा होती, पण जसं नावेचा दोर न सोडल्यामुळे जशी नाव पुढे जाऊ शकले नाही, हे त्यातलं खरं कारण आहे. तसं कोणतीही साधना करत असताना, तुम्हाला साध्य प्राप्त करत असताना तुमची साधना बिनचूक असली पाहिजे. जर साधना बिनचूक जर नसेल तर तुम्ही प्रयत्न किती करा, तुम्हाला साध्य मिळणार नाही.
आणि मग हे जसं त्यातलं गमक आहे की त्यांनी नाव जर सोडली असती तर एका तासात ते पलीकडे जाऊ शकले असते, पण नाव न सोडल्यामुळे महाराज त्यांचे प्रयत्न असफल ठरले. म्हणून आपल्याही जीवनामध्ये महाराज आपल्याला परमात्म्याच्या दर्शनापर्यंत पोहोचायचे. संतांनी आपल्याला साधना सांगितली, गाथा ज्ञानेश्वरी भागवत. प्रभूचं चिंतन करा, ही बिनचूक साधना करा, नियमात करा आणि आचरण शुद्ध करा. महाराज खूप साधी साधी साधना सांगितली संतांनी, पण ते आपल्याकडून ते योग्य पद्धतीने होत नाही म्हणून आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा हरिपाठ जरी आपल्याला सोपा वाटत असला तरी पण महाराज एक एक अभंग अभ्यास करत असताना महाराज ज्या वेळेला तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेला तुम्हाला कळेल की काय ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानाची महती. ज्ञानोबाराय सांगतात, बाबा रे, तुम्हाला जर देवाच्या दारामध्ये जर शंभर